हे दृश्य आहेत बदलापूर रेल्वे स्टेशनची. 3.5 वर्षांच्या अल्पवयीन शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेतील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे नेते वामन म्हात्रेंनी पेढे वाटून आनंद साजरा केला आहे. एकनाथ एक न्याय, बलात्काराला थारा नाही, याला म्हणतात शिंदेशाही, नराधमाला माफी नाही, अशा आशयाचे पोस्टर्स शिवसेना शिंदे गटाकडून झळकावण्यात आले. वामन म्हात्रे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी स्टेशनमध्ये जाऊन आनंद व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. अत्याचाराच्या घटनेनंतर अक्षयला फाशी देण्यात यावी या मागणीसाठी बदलापुरातील हजारो नागरिक रस्त्यावरती उतरले होते. प्रवाशांनी रेल्वे रुळावर उतरून रेल्वे रोखून धरल्या होत्या. त्यानंतर आज पुन्हा एकदा बदलापूर स्टेशनमध्ये गर्दी झाली आहे. परंतु यावेळची गर्दी संतापाची नाही, तर अक्षयच्या मृत्यूनंतर आनंद व्यक्त करणारी आहे. मुलींवरील अत्याचारामुळे संतापून ज्यावेळेला बदलापूरकर रस्त्यावर उतरले त्यावेळेस बाहेरून लोक आणून बदलापूरमध्ये आंदोलन करण्यात आल्याचा आरोप शिवसेना नेते वामन म्हात्रेंनी केला होता. आता तेच वामन म्हात्रे त्याच बदलापूर स्टेशनमध्ये पेढे वाटतायत. सामान्य बदलापूरकर आंदोलन करत असताना जी शिंदेंची शिवसेना निषेध आंदोलनामध्ये कुठेच नव्हती, आता तीच शिवसेना एन्काऊंटर झाल्यानंतर सेलिब्रेशन करायला सर्वात आधी बदलापूर स्टेशनमध्ये पोहोचल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय.